आपण पाहत आहात दैनिक Vidarbha Satyajit live news. आमचे मंठा तालुका प्रतिनिधी आशिष तिवारी यांनी दिलेल्या माहितीनुसार मंठा तालुक्यात अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानग्रस्त भागाची शिवसेना युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी पाहणी करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या व्यथा समस्या जाणून घेतल्या व त्यांनी केलेल्या मागणीला पूर्ण करण्याचे आश्वासन दिलं. यावेळी खासदार संजय राऊत, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, खासदार संजय जाधव व जालना जिल्हाप्रमुख ए. जे. पाटील बोराडे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
आपल्याला आपल्या गावात तुम्हाला भेट द्यायला, धीर द्यायला आलेले आहे. आता आपल्याला आपली काय मागणी असेल, तुम्हाला ज्या दिवशी रात्री इथं गाव सोडावं लागलं, काय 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 परेशानी झाली तुमची, साहेबाला सांगा जरा.
बायासाहेब, आमचा मुद्दा असा आहे, सध्या आता आता जे पावसाळा चालू आहे त्याच्यामध्ये दोन्ही साईड नदीतून पाणी येते, बरोबर? गावात पाणी शिरतंय. तर आम्हाला तात्काळ तुम्ही 100-200 पत्रा शेड वरी मारून द्यायला यावं. तात्काळ. म्हणजे पुनर्वसन होईल हे प्रश्न पुढचा प्रश्न राहिला. आणि
ऐका, ऐका आता. हे बघा, तुमचं म्हणणं साहेबाच्या लक्षात आलं. तुम्हाला ऐका, तात्पुरती व्यवस्था शेड टाकून पाहिजे. त्या पद्धतीनं आज संध्याकाळपासून काम सुरू होईल असं सांगितलं.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.